बदलापूर व कोलकाता येथे महिलांवर अत्याचार करून हत्या केलेल्या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा द्या, राष्ट्रीय समाज पक्षाची मागणी. गेल्या 2-3 दिवसांपूर्वी बदलापूर येथील एका शाळकरी मुलीवर तसेच कोलकाता येथे एका महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिच्या हत्येस कारणीभूत असणाऱ्या आरोपीस त्वरित फाशीची शिक्षा देण्यात यावी. यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील बंडगर यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. यावेळी अक्कलकोट तालुका अध्यक्ष दत्तात्रय माडकर, युवक आघाडीचे तालुका अध्यक्ष दाजी कोळेकर, अक्कलकोट शहर युवक आघाडीचे अध्यक्ष निलेश लवटे, अक्कलकोट तालुका सरचिटणीस गजानन हिळी, आंदेवाडी खुर्दचे सरपंच शिरू यळमेली, स्वामीनाथ सोलंकर, प्रसाद मुकडे, राजू पाटील, सूरज तिवारी, संतोष फुलारे, रवी बजंत्री, यलप्पा कोटी आदी उपस्थित होते. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की बदलापूर येथे चिमुकल्या मुलीवर तसेच कोलकाता येथे महिला डॉक्टरवर अत्याचार आणि तिच्या हत्येस कारणीभूत असणाऱ्या आरोपीस त्वरित अटक करून त्याला भर चौकात फाशी देण्यात यावी. देशात आणि राज्यात अत्याचाराच्या घटना वाढतच चाललेल्या आहेत. देशातील आणि महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था बिघडलेली आहे. राज्यात लाडकी बहीण योजना आणून महिलांना खुश करण्याचे काम एकीकडे केले जात असताना दुसरीकडे त्यांना सुरक्षा कवच पुरवण्याचे काम शासनाने करावे. असे कृत्य पुन्हा या देशात आणि महाराष्ट्रात होऊ नये म्हणून केंद्र सरकारने कडक महिला सुरक्षित नसल्याने त्या नराधमांना कडक शिक्षा करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. बेधडक 24 तास न्यूजसाठी कार्यकारी संपादक दत्ता माडकर.
गेल्या 4 दिवसापूर्वी बदलापूर येथे जे 4 वर्षाच्या चिमुकलीवरती जे अन्याय झाला, अत्याचार झाला, त्याचप्रमाणे कलकत्त्यामध्ये जे डॉक्टर महिला असताना आणि तिच्यावरती बी अत्याचार करून तिचा खून करण्यात आला, याच्या निषेधात राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि हे सरकार एका साईडला म्हणतंय की बाबा आम्ही लाडकी बहीणचं योजना आणलोय. अरे लाडकी बहीणची योजना तरी आणले ते ठीकच आहे, चांगली गोष्ट आहे, तुमचं अभिनंदन करू, पण त्या लाडकी बहीणला कुठेतरी सुरक्षा कवच तरी द्या. ती लाडकी बहीण गेल्या 4-5 दिवसामध्ये 5-6 घटना झाले, लातूर, नांदेड सगळ्याकडं. किती वर्षाची मुली आहेत ते. असं जर हे सरकार, या सरकारचं गेल्या कित्येक दिवसापासून या लहान मुली आणि महिलांवरती अत्याचार होतोय, हे अत्याचार कुठंतरी थांबायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आम्ही जिल्ह्याभर आंदोलन प्रत्येक तहसीलमध्ये करणारच आहेत. त्याच पद्धतीने अक्कलकोटमध्ये सुद्धा त्या चिमुकलीच्या, बदलापूरच्या चिमुकलीच्या जे अत्याचार केले त्या अत्याचाराला भर वेशीमध्ये त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे अशी राष्ट्रीय समाज पक्षाची आमची मागणी आहे. त्या त्या संबंधात आम्ही संबंधित तहसील साहेबांना निवेदन दिलेले आहेत. त्याप्रमाणे तहसीलदारांनी वर कलेक्टरला कळवून त्या दोषीला लवकरात लवकर भर रस्त्यात फाशी द्यावा अशी राष्ट्रीय समाज पक्षाची मागणी आहे.